मिणचे हायस्कूल मिणचे जनस्वास्थ्य अभियानात जिल्हास्तरावर उत्कृष्ट शाळा पुरस्कार. माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर, कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ, जनस्वास्थ्य दक्षता समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एक जानेवारी ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस जनस्वास्थ्य अभियानाअंतर्गत राबवण्यात आलेल्या उपक्रमामध्ये श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप संचलित मिणचे हायस्कूल मिणचे या शाळेस जिल्हास्तरावर उत्कृष्ट शाळा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कोल्हापूर शाहू स्मारक येथे झालेल्या कार्यक्रमात जिल्हा दक्षता समितीचे अध्यक्ष दीपक देवळापूरकर, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्यवाहक श्रीराम साळुंखे, शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. यावेळी उद्योगपती सुधीर हंजे, पर्यावरणतज्ज्ञ बृहस्पती शिंदे, कौतुक गावडे, प्राचार्य ताटे आदी उपस्थित होते. यासाठी श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबपचे अध्यक्ष विजयसिंह माने, कार्याध्यक्ष विकासराव माने, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ मनीषा माने, अंबपच्या लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती माने, मुख्याध्यापक पी डी कुंभार, ज्येष्ठ शिक्षक एस एस देशमुख, शिक्षिका V S Jadhav, A A Kumbhar, A H Suryavanshi यांचे सहकार्य व योगदान लाभले.